आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर खोपोली शहर, कर्जत आणि खालापूर तालुक्याची आढावा बैठक मिरकुटवाडी येथील रेडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान राज्यातील काही मतदारसंघात अखेरच्या क्षणाला पक्षाचे चिन्ह देऊन मैत्रीपूर्ण लढती झाल्या. तसं मलाही करता आलं असतं, परंतु मी राष्ट्रवादी पक्षाचा प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे तशी भूमिका स्वीकारली नाही. उलट महायुतीचा धर्म पाळत मी कर्जतला आलो नाही. आठवड्याभरात युतीचा निर्णय झाला की पक्षाचे उमेदवार निवडीसाठीला वेग येईल. कर्जत खालापुरात सुधाकर घारे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण पदाधिकारी पुन्हा पक्षाच्या प्रवाहात आले आहेत. श्रीवर्धन मतदारसंघाप्रमाणेच कर्जत खालापुरातील कार्यकर्ते बळस्थानी, शक्तिस्थानी आहेत. म्हणूनच माझ्या आणि अदितीच्या निवडणुकीपेक्षा जास्त काम कार्यकर्त्यांच्या निवडणुकीत करून सुधाकर घारेंच्या पराभवाची कसर भरून काढणार असल्याचे अप्रत्यक्ष निर्धार प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी यावेळी कार्यकर्त्यांना दिला.
मी कर्जत खालापूर तालुक्यातील माझ्या सर्व ज्येष्ठ सहकाऱ्यांची जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष सुधाकर घारे यांच्या उपस्थितीमध्ये बैठक घेतली. माथेरान, खोपोली, कर्जत नगरपालिका, कर्जत खालापूर जिल्हा परिषद पंचायत समिती या संदर्भामध्ये कार्यकर्त्यांच्या भावना समजून घेण्याचा मी आज प्रयत्न त्या ठिकाणी केला. दोन भाग आहेत की युती कोणाबद्दल करावी, काय करावी याच्याबद्दलचं काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आणि मग त्याच्यानंतर उमेदवारांची निवड ती कशा पद्धतीने करावी या दृष्टिकोनातून आम्ही सखोल त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. मला असं वाटतं येत्या आठवडाभरामध्ये या संदर्भातला युतीबाबतीतला निर्णय असेल. एकदा युतीचा निर्णय झाला मग पक्षाचे उमेदवार जे आपल्याला निवडायचे आहेत त्या प्रक्रियेला आम्ही त्या ठिकाणी वेग देणार आहोत.
साहेब, आज सुधाकर घारे.
खरं आहे ना, त्यावेळेला महायुतीचा धर्म म्हणून मी या ठिकाणी आलोही नाही. राज्यातल्या काही ठिकाणी अखेरच्या क्षणाला महायुतीमध्ये सुद्धा पक्षचिन्ह देऊन मैत्रीपूर्ण लढती झाल्या हे आपण काही मोजक्या मतदारसंघामध्ये अनुभवलं. तसं मला इथे करता आलं असतं, परंतु मी प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष असल्यामुळे त्यावेळेला तशापैकी भूमिका मी काय स्वीकारली नाही. त्यानंतर सुधाकरजी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी पुन्हा एकदा पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी होण्याचा निर्णय राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी घेतला. नेटानं पक्षाचं काम या ठिकाणी सुरू आहे आणि मला विश्वास आहे की श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघा इतकीच पक्षाचं बलस्थान, शक्तिस्थान हे कर्जत खालापूर हे दोन्ही तालुके असतील, विधानसभा मतदारसंघ असेल ते आहे. अशा वेळेला ज्या कार्यकर्त्यांच्यामुळे पक्ष बळकट होतो, बलवान होतो, पक्षाला गेले दीर्घकाळ या सगळ्या परिसरामध्ये सत्ता मिळते, त्यांच्या ज्यावेळेला निवडणुका येतात त्या निवडणुका माझ्या स्वतःच्या किंवा अदितीच्या निवडणुकापेक्षा सुद्धा मोठ्या आहेत असं मानून मी पक्षाच्या सहकाऱ्यांच्या उमेदवाराच्या प्रचाराला येतो. यावेळेला मात्र ती मी कसर भरून काढणार आहे.
भावना मला खूप चांगल्याच आहेत, मला आनंद आहे, कारण सुनील पाटलांनी सुद्धा एकेकाळी एकदा पोटनिवडणूक झाली त्यावेळेला मी पालकमंत्री होतो आणि नगराध्यक्षपदाची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती त्यांनी लढवली होती, त्यांना यशही चांगलं मिळालेलं होतं. मधल्या कालावधीमध्ये आम्ही एकमेकाच्यापासून राजकीयदृष्ट्या दूर गेलो होतो आणि मध्ये सुधाभाऊंच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत त्यांनी पक्षामध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला आणि आज कार्यालय ते सुरू करतायत, त्याचा मला आनंद आहे. दीपावलीच्या नंतरचं हे कार्यालय, त्यांना दीपावलीच्या शुभेच्छा आहेतच, पण या कार्यालयामध्ये येणारा जो नागरिक असेल तो नागरिक समस्या घेऊन येईल, पण जाताना हास्य वदनानं जाईल, असं काम या कार्यालयातून होईल, अशा माझ्या शुभेच्छा सुनील पाटलांना आहेत.
यावेळी रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, जिल्हा प्रवक्ता भरत भगत, शरद कदम, प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, महिला जिल्हाध्यक्षा उमा मुंडे, युवक जिल्हाध्यक्ष अंकित साखरे, तालुकाध्यक्ष संतोष बैलमारे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, News 46, Raigad, Khopoli.